छत्रपती शासन या पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचे मनापासून आभार मानतोय की आज त्यांनी माझ्यासारखा छत्रपतींनी गाजवलेला सिंहगड किल्ला आपण पाहिलेला आहे. या सिंहगड किल्ल्याच्या छत्रछायेखाली मी वाढलेला एक मावळा आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य मावळ्याला, शेतकरी पुत्राला आज प्राध्यापक नामदेवराव जाधवांनी पुणे महानगरपालिका, जी जगामध्ये एक बलशाली महानगरपालिका म्हणून जाणली जाते, या महानगरपालिकेचं पुणे शहर प्रमुख म्हणून मला आज त्या ठिकाणी त्यांनी नियुक्ती आज दिलेली आहे. पुनश्च एकदा मी त्यांचे मनापासून आभार मानतोय व श सरांनी मला आज या ठिकाणी पुणे शहराचं अध्यक्षपद देत असताना माझ्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत की आपलं पुणे शहर हे प्रदूषणमुक्त झालं पाहिजे, कचरामुक्त झालं पाहिजे, त्याच्यानंतर टँकरमुक्त झालं पाहिजे व जनतेच्या ज्या भावना आहेत की गेल्या कित्येक वर्षापासून या महानगरपालिकेमध्ये जे जे पक्ष महानगरपालिका चालवत आहेत यांनी आजपर्यंत ज्या चुका केलेल्या आहेत ह्या चुका सुधारण्यासाठी मी आमच्या या पक्षप्रमुखांच्या आदेशानं ही संपूर्ण महानगरपालिका या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आमचे उमेदवार देऊन त्या ठिकाणी लोकांची जी अपेक्षा आहे असे चांगले चांगले उमेदवार या ठिकाणी आम्ही उभे करू व आमच्या सर्व महानगरपालिकेची जी संपूर्ण जनता आहे यांना एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी आम्ही न्याय देण्याची त्या ठिकाणी आटोकाट प्रयत्न करू.
तुम्ही स्वतः रिंगणात असणार आहेत का?
मला सरांनी आदेश दिला तर मी स्वतः देखील त्या ठिकाणी रिंगणात उभा असणारच आहे व सरांची सरांनी आत्ताच आपणासमोर जे सांगितलेलं आहे ते तंतोतंत पालन करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.